उद्यापासून मी करणार आहे गुरुचरित्राचे पारायणाला सुरुवात. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि ही किटकॅट आहे जी की UKमधली आहे आणि बघा अशी पॅकेजिंग होती आणि फर्स्ट टाईम मी ती खाल्ली आहे. आणि आपल्या इंडियन आणि UKमधली जसं कम्पॅरिझन केलं ना की कुठली बेस्ट आहे, तर मी इंडियनच सांगेल, कारण त्यामध्ये ना UKमधली जी किटकॅट आहे त्याच्यामध्ये शुगरचं प्रमाण जरा जास्तच वाटलं. आणि ही आरू आहे आमच्या इथली आणि ती माझे व्हिडिओ शूट करत होते, कारण नेहमी मी ती आल्यानंतर व्हिडिओ काढते आणि ती नेहमी बघते. तर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि उद्यापन देखील होतं. तर मला काही कारणास्तव जमलं नाही ते करण्यासाठी, मग सर्व काही आईनेच करून घेतलं आणि मी फक्त म्हणजे जी कथा असते मार्गशीर्ष महिन्यातली जी कथा वाचन करायची असते ती आईनेच केली, पूजा देखील मांडली आणि मी फक्त ऐकली. त्यानंतर मी अशी काही चेहरा करून बसली होती, कारण माझी खूप इच्छा होती मस्त तयार वगैरे होऊन असं काही करायचं होतं उद्यापन, ते काही जमलं नाही. आणि नैवेद्यामध्ये आज होतं गोड शिरा केला होता आणि मस्त तिखट डाळ होती, भजी होती, पापड होती आणि ही घेवड्याची भाजी होती, ज्वारीच्या भाकरी होत्या, भात होता आणि खीर देखील होती. तर असं होतं आजचं जेवण. तर त्यानंतर बघा मला दुसऱ्या दिवशी पारायणाची सुरुवात करायची होती ना, तर मी 4 कुत्रे आणि 1 गायला भाकरी किंवा चपाती तुम्ही देऊ शकता, तर तेच मी केलं. आणि हे दत्तगुरू मंदिर आहे, तर तिथे मी दर्शन वगैरे केलं आणि उद्यापासून मी पारायणाला सुरुवात करणार आहे, तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.